मित्रांनो, बीड, शिरूर, पाटोदा आणि वडवणी तालुक्यातील बऱ्याचशा भागामध्ये आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास विजेचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस झालेला आहे. मित्रांनो, काही ठिकाणी गारा पण पडलेल्या आहेत, त्यामुळं आंबा, चिकू, पालेभाज्या यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. एकंदरीत शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. बीड शहरामध्ये अवकाळी पावसानं मोठं नुकसान झालेलं आहे. भाजीपाल्या विकणाऱ्या अनेक विक्रेत्यांचे मात्र यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये हाल झालेले आहेत. रस्त्यावर अनेक झाडं पडली होती. याबरोबरच मित्रांनो, बीड शहरामध्ये असलेला पोलीस पेट्रोल पंपाचं छत यावेळी कोसळलं, कारण वाऱ्याचा वेग खूप मोठ्या प्रमाणात होता, त्यामुळे हे छत कोसळलं. मात्र यामध्ये जीवितहानी झाल्याची माहिती नाही, जीवितहानी टळलेली आहे. एकंदरीतच छताचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असावं अशी आता चर्चा होऊ लागलेली आहे, कारण छताचा एक भाग कोसळलेला आहे, बाकीचा भाग सुरक्षित आहे. त्यामुळं कुठंतरी या पेट्रोल पंपाच्या छताचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचं म्हटलं जातं. याबरोबरच पोलीस मुख्यालयामध्ये जे काही निवासस्थानं आहेत, या निवासस्थानाची मित्रांनो दयनीय अवस्था झालेली पाहायला मिळाली. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळं यावेळी घरांमध्ये घरांच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या, घरांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं यावेळी आढळून आलं. त्यामुळं पोलीस प्रशासनाचे जे काही कर्मचारी होते त्या ठिकाणी राहणारे, यांनी मात्र यावेळी संताप व्यक्त केलेला आहे. वादळी वाऱ्यामुळं मित्रांनो जे काही जनावरं होते, जनावरांचे सुद्धा यावेळी हाल पाहायला मिळाले. सैरावैरा जनावरं पळत होते. एकंदरीतच शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात या वादळी वाऱ्यामुळं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं प्रशासनानं जे काही नुकसान झालं आहे त्या नुकसानाचा पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता होऊ लागलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी अवकाळी पावसाच्या संदर्भामध्ये सावध राहावं.